जसा उन्हाळा सुरू झाला की पाण्याची टंचाई सुरू होत असते आणि त्याचमुळे काही गावांमध्ये तर एक किलोमीटर किंवा दोन तीन किलोमीटर तरी पाणी आणायला जावं लागते. आमच्या गावामध्ये सरपंच आणि होऊन गेलेले माजी सरपंच ह्यांनी आमच्या सर्व गावांना पाण्याची टंचाई होऊ नये म्हणून खूप साऱ्या सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. पण गेल्या पाच सहा दिवसा अगोदर पाण्याची पाईपलाईन बंद होती, त्यामुळे थोडे हाल होत होते, म्हणून त्यांनी लगेचच हा टँकर बोलवला. खरंच असं खूप कमी गावांमध्ये होतं की पाण्याची टंचाई सुरू झाली की लगेच pani purvtha करायला सुरुवात होते. तेच आमच्या गावातील माजी सरपंच प्रसाद भोईर आणि त्यांचे सहकार्य यांनी सर्वांनी मिळून पाण्याचा टँकर बोलवला होता. तर चला त्यांच्याकडूनच दोन शब्द ऐकून घेऊयात.
आज आपल्या डुकटन ग्रामपंचायत कार्यक्षेत्रामध्ये गेल्या चार ते पाच दिवस झाले आपल्या डुकटनमध्ये pani purvtha पूर्णपणे बंद आहे. वसई विरार महानगरपालिकेमध्ये pani purvtha करणारी पाईपलाईन ही लिकेज झाल्यामुळे pani purvtha पूर्णपणे बंद असल्यामुळे गावातील महिला वर्ग खूप पाण्यापासून टंचाईपासून त्यांच्या समस्या खूप भेडसावल्यात आणि पाण्यासाठी बाया इकडे तिकडे धावतात. मी बघतोय गेल्या दोन तीन दिवसापासून मी बघितलं बसस्टॉपमध्ये आणि थोडा थोडा पाणी येत होता. त्या पाण्यामध्ये बाया महिला वर्ग येत होत्या आणि ते महिला वर्ग येत असताना खूप म्हणजे एवढा त्रास व्हायचा, कारण आमच्या डुकटमध्ये पाण्याचा असा खूप पाणी भरपूर आहे, पाणी एवढा भरपूर आहे का मी सरपंच असताना पण आपण पूर्ण गावाला योजना दिली, संपूर्ण पाण्याला शंभर टक्के पाणी पाणी मुक्त आहे, म्हणजे शंभर टक्के शुद्ध पाणी भेटतो. परंतु काय आहे, थोडेसे दिवस असे आले का असे दिवस आले का पाणी लीक दोन तीन दिवस पाण्याच्या समस्या झाल्या, समोर तोंड द्यायला लागला महिलांना. आणि महिलांना तोंड देत असताना आम्ही विचार केला, आम्हाला सामाजिक आमची संस्था आहे जाणता राजा सामाजिक संस्था, त्याच्या माध्यमातून आम्ही विचार केला, आमच्या पदाधिकाऱ्यांची आमची बैठक झाली का आपल्याकडे पाण्याची खूप टंचाई झाली, पाणी तर डुक्टरमध्ये पाणी कमीच नाहीये, परंतु जे वसई विरार महानगरपालिकेला pani purvtha करतात तिथून आपल्या सगळ्या महिलांना पाणी भेटतो, ते शुद्ध पाणी भेटतो, परंतु ते पाणी बंद असल्यामुळे पाणी पूर्णपणे बंद आहे. तर मग आम्ही विचार केला पदाधिकाऱ्यांनी का आपण नक्कीच या महिला जिथे जिथे मुलात म्हणजे आमच्याकडे काही लोकांकडे बोर आहेत, काही लोकांकडे विहिरी आहेत, पण विहिरी आहेत पण विहिरीमध्ये ना अशुद्ध पाणी भरपूर आहे, कारण ते वापर होत नाही, ते पाणी कपडे धुण्यासाठी आंघोळ करण्यासाठी होतं, मग पिण्याचा पाण्याचा प्रश्न मोठा भेडसावत होता. तर आम्ही विचार केला बाया एवढा वनवन करतात आणि एवढा ऊन दुपारचा आणि मुख्य प्राण्यावर पण पाणी भेटत नाही आणि आपल्या प्राण्या लोकांचे पण महिलांच्या वर्गाचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. तर आम्ही विचार केला जाणता राजा सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आम्ही पदाधिकाऱ्यांची बैठक झाली, आम्ही फोनवरच बोललो का असा असा प्रश्न आहे. तर आम्ही आजच्या घडीला आम्ही साधारणपणे वीस टँकरला फोन केला, वीस टँकरवाल्यांना, पण आम्हाला योगायोग अजय पाटील जाड्याचे प्रभारी माजी सरपंच आणि माझे मित्र आहेत, आमच्या त्या ग्रुपचे मेंबरशिप आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं का त्यांचा पण हे दुसरीकडे टँकर कामात आहे, परंतु त्यांनी त्यांचा ऍडजस्टमेंट करून आपल्यासाठी हा पाणी पुरवठ्यासाठी आपल्याला टँकर दिला. खूप योग्य आपल्या अजय भाऊचं पण खूप धन्यवाद देईन. तसेच आपले सामाजिक जाणता राजाचे जे मेंबर आहेत, आपले पदाधिकारी संजय भाऊ असेल, रमेश डोला असेल, सुमित असेल, राघव असेल, देवानंद भाऊ असेल, सर्व जे टीम वर्क आहेत, सध्या तुम्ही या महिला वर्ग तुम्ही पण, तर त्यांच्या माध्यमातून इथपर्यंत आज पोहोचलो आम्ही. आमचा हा उद्दिष्ट असाच आहे का आपल्या लोकांपर्यंत हे पोहोचून लोकांच्या ज्या समस्या आहेत या समस्या आपण पूर्ण करायचा प्रयत्न केला आहे. हाच आमचा त्याच्यामध्ये उद्दिष्ट आहे. Thank you, धन्यवाद. आणि जर दोन दिवस पाणी नाही आला तरी आम्ही पुन्हा पाणी देण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार. हा एक माणुसकी म्हणून धर्म आम्ही पाळण्याचा प्रयत्न करत आहोत.
मी तुम्हाला आमच्या सगळ्या गावांकडून धन्यवाद सांगते.
Thank you.
पाणी पण तर पाहिजे. हा घ्या,
पियाचा आहे, पियाचा आहे,
प्यायचा तरी ना, चांगली टाकी आहे ती पाण्याची.
पियाचा पाणी आहे, पियाचा. घ्या घ्या, देऊ का भरून उचलून कोणाला? हा, आता घे बडव बाय, घे घे ना.
खाली.
येस, बरा पडवलं बस करते का?
मग इकडे घे वाटलं टाकी थोडी, नाही तर टाकी इकडे घातली नाही तर साईडला.
बराच झाला देवदसा पावला, आपण सकाळच्या वाट पाहू तू टाकीच. पाणी येईल, पाणी येईल, सकाळच्या वाट पाहू.
तुम्हाला मी जेवढा वर्ष उठवला का नाही त्या जेवू नका पण पाणी आता जेवा लागले त्या.
हा? जेवाय रांधायला ते ना.
माझा उपास झाला पण मी जेवायचं मला टाइमच नाही भेटला. काय झालं, आम्ही इकडे आलो ना एक वाजता पोरीची शाळा सुटणार होती, तर मी पोरीची शाळा सुटेल म्हणून ती बिचारी रडेल पहिलीला पोरगे, म्हणून मी इथं दु-, दुपारच्या उन्हात गेलो, पण तिला सोडला लगेच इथं आलो. म्हणजे माझा आज दिवसभरात उपासच झाला, पण मला समाधान वाटलं कारण लो-, लोकांना पाणी भेटला, मला भूक पण नाही लागली.
बरं वाटतं ना जरा.
टँकर जणांना वीस जणांना टँकरला फोन केला, कारण टंचाईचा आहेत ना, तर या विश्वा पण बिचारा हा अजय पाटीलने आपल्याला दिला टँकर.
हा. हा, बस.
याच्यावर कपडा ठेवा लागेल.
हो, त्यावर कपडा ठेवायचा लागेल.
गावात पाण्याची फार टंचाई होती. चार पाच दिवस पाणीच नव्हतं, प्यायला पण पाणी नव्हतं. माजी सरपंच साहेब यांनी पाण्याची सोय केली, सर्वांना पाणी प्यायचं पाणी दिलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. बस.
Thank you,
खरंच खूप धन्यवाद, कारण की असं टँकर जास्त कोणी मागवत नाहीत.
हो, तेच पण म्हणजे असं महिलांची समस्या जरा.
धन्यवाद सर. आम्हाला, आम्हाला काम करण्याची संधी भेटली आणि लोकांना खरंच खऱ्या अर्थाने गरज आहे, कारण पाणी हा धर्म आहे आणि शुद्ध पाणी आपण हे लोकांना पाणी दिलंय, शुद्ध पाणी दिलं पिण्याचं. अं, खऱ्या अर्थाने म्हणजे सांगायचं झालं ना, आताची एवढी टंचाई झाली आहे का मुक्या प्राण्याला पण पाणी भेटत नाही. आणि सध्याची अशी परिस्थिती का डुक्टर गावाला पाण्याची सवय पडलेली सगळ्या महिला वर्गांना असो पुरुष वर्गांना, कारण सगळ्यांना घर घरी पाणी आहे आणि शुद्ध पाणी आहे, परंतु ह्या पाणीची लाईन बंद असल्यामुळे ही गैरसोय झाली आणि गैरसोय असल्यामुळे आम्ही संस्थेच्या माध्यमातून जाणता राजा सामाजिक संस्थेचा पुढाकार घेतला का खरोखर ही गरज आहे आणि लोकांपर्यंत आपण हे पाणी दिलं पाहिजे. आमचा हा एकच उद्दिष्ट होता का लोकांना पाणी द्यायला पाहिजे आणि महिलांचा जे मी सकाळपासून काम करतोय पाणी देण्याचा, महिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद बघून माझा मला मी जेवलो पण नाही, आज माझा उपवास झाला, तर खरं बरं वाटलं. संजय दादांनी खूप मेहनत घेतली बिचारा, आज त्याच्या मुलीचा वाढदिवस आहे, तुम्हाला माहिती असेल कांचनचा, तरी तो आज बिचारा काही असो एक संस्थेचा पदाधिकारी या नात्याने तो बिचारा सकाळपासून आहे.
हा, तरी इकडे फिरतात बरोबर.
मला एवढा त्याच्याबद्दल आदर वाटतोय का कामावर नाही गेला आणि आपल्या टँकर सकाळी योगायोग घरी आला, टँकर सकाळी आठ वाजता घरी आला होता आणि मला फोन आला का बाबा टँकर तुझ्या घरापर्यंत पोहोचलोय, तर म्हणलं ठीक आहे मी येतोय आणि टँकरची सोय करा. मित्रांनी टँकर शुद्ध पाण्याच्या इकडे नलानी लावला होता आणि हे बोरचं पाणी आहे, शुद्ध पिण्याचं पाणी आहे. तर हे पाणी पाटीलपाडा, दडपी पाटीलपाडा, दडपीपाडा, देऊलपाडा, आपला मालनीचा पाडा, देऊल दांडेकर पाडा, डोलीपाडा ह्या पाड्यापर्यंत पोहोचवला. आपल्या डुक्टरमध्ये साधारणपणे सतरा पाडे आहेत. दुसऱ्या पाड्यावर आपण पाणी शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करतोय, पण तिकडे कसं आहे काही पाड्यावर अशी अवस्था आहे का तिथे पाणी भेटते आता पण विहिरीचं पाणी पितात. म्हणून आपण पहिल्या लक्ष इकडे जिकडे खरोखर विहिरीचं पाणी नाही तिकडे आम्ही पुढे पण उद्याला पण आम्ही जर तिकडून जर आज पाईपलाईनचा जर दुरुस्ती नाही झाली तर आम्ही उद्याला ते परत टँकर आम्ही मागवणार आहेत आणि त्या लोकांपर्यंत पाणी पोहोचवण्याचं काम करणार आहेत. धन्यवाद. काम करणार आहेत. धन्यवाद.
खरंच हा व्हिडिओ काढायचा पण हे एक आहे की आत्ता सध्या इतकी तर परिस्थिती वाईट आहे ना पाण्याची की विहिरीत उतरून बायका पाणी जातात काढायला. असं मी आता दोन तीन व्हिडिओ पण बघितले जव्हार साईडला इकडे तिकडे, म्हटलं आपला एरिया खूप चांगला आहे, पण आत्ता पण असं पाण्याची ट- पाणी गेलंय ना त्या दिवसापासून बायकांची खूप हे होतंय, कपडे धुवायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही. खरंच पाणी खरंच गरजेचं आहे आणि ते तुम्ही आज केलं काम चांगलं केलंय.
Thank you.
<laughs> चला thank you.